कुठल्याच स्थितीत शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडू नका, शरद पवारांची वाढत्या दुष्काळावर मागणी. टँकरनं पाणी पुरवठ्यासाठी अनुदान देण्याचीही मागणी. एका दिवसात उद्योग शिफ्ट करणं शक्य नाही, डोंबिवली अपघातावर फडणवीसांचं वक्तव्य. पुणे अपघाताचं राजकारण केलं जात असल्याचा आरोप. अभिनेत्री लैला खान हत्येप्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा. आरोपी परवेज टाक याला फाशीची शिक्षा. मुंबई सत्र न्यायालयाचा निर्णय. ड्रायव्हर गाडी चालवत होता हे दाखवण्याचा प्रयत्न, पुणे पोलीस आयुक्तांची माहिती. फक्त रक्तच नाही तर सीसीटीव्हीचाही भक्कम पुरावा असल्याचा दावा. पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेर धंगेकरांचं ठिय्या आंदोलन, तर पब मालक आणि कर्मचाऱ्यांचंही आंदोलन. 50 पब आणि बार बंद करण्याच्या आदेशाला विरोध. पुणे पोर्श अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह तिघांची पोलीस कोठडी आज संपणार. पोलीस कोठडीत वाढ होणार का याकडे लक्ष. पुणे पोर्श प्रकरणात व्हायरल झालेला रॅप सॉंगचा व्हिडिओ वेदांतचा नाही, आई शिवाली अग्रवालचं स्पष्टीकरण. मुलाला वाचवण्याचं पोलिसांना साकडं. केदारनाथमध्ये प्रवाशांना घेऊन येणाऱ्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग. सर्व प्रवासी सुरक्षित. तांत्रिक बिघाडामुळे इमर्जन्सी लँडिंग. डोंबिवली स्फोटात मृतांचा आकडा 8वर. धोकादायक कंपन्या बंद करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बेकायदेशीर घटनेत मृत्यूचं तांडव थांबेना. धाराशिवमध्ये संतोष फायरवर्क्स या फटाका कारखान्यात भीषण स्फोट. एकाची प्रकृती चिंताजनक. गावकऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करत मिळवला आगीवर ताबा.